मोरया.
होते तुमचं.
हा.
लवकर आले. आला तू?
हिरत दिसते रे तू.
तुला बघू शकता किती लवकर आलं आमचं मग.
लवकर आलो म्हणजे?
लवकर येऊ शकतो का?
ते काय काय नाही, 12:30 वाजले दुपारचे.
नाही सर, मस्त.
Is good morning, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो फ्रेश वगैरे झालोय आणि सकाळपासून मांडवतच मनपरतच काम करत होतो. सो मी आणि भावेश आता इथून फ्रेश होऊ, लगेच जाऊ. आपली सर्व पोरं वगैरे तिथं पोहोचले आहेत कारखान्याच्या तिथे. सो भाव्याला घ्यायसाठी मी आलतो इथं. मस्त फ्रेश वगैरे झालं ना. आपला तुकाराम भाऊ इथे भेटले. काय बोलतो भाऊ?
काय नाही, निवांत भाऊ.
चल मग, आता गणपती आणायला चाललोय.
यायला लागलो तिकडं, त्यामुळे तर आलतो.
तर चला, भावेशची बी तयारी वगैरे झालेली आहे. हे बघा, चप्पल मी काढू का मग?
राहू दे चप्पल, गणपती उचला कशाला पायात लागेल.
चला मग, चप्पल इथंच ठेवूया आणि जाऊया. चले, चला निघूया गाई. चला तर गाईज, आम्ही आता चाललोय गणपती आणायला. आपल्या इथं ते जास्त लांब नाही आहे. तो सर्व पोरं वगैरे इथं जमलेले आहेत. निघूया. सेटअप बी लावलेला आहे बाई कोणाला. रात्रपासून आम्ही नुसती मचवायला घेतली. चला, पोरं बघा. चला तर काय, आम्ही आता निघलोय गणपती आणायला. तो सर्व पोरं वगैरे. हा चल, घेईल, चल तिकडं असेल.
गाइस देखो, ये हाय, अभी गणपति डालने जाने का है हमको, इसलिए.
चला चला पटकन.
पैसे दिले वर्गणी. अरे थांब थांब जरा, थांब थांब थांब, नाही, एक मिनिट, उचल उचल उचल.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! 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 जय!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा.
तर गाय जेवढी मजा येते ना भाई, पोरं बी खुश आहेत, आम्ही सर्वच खुश आहेत. फुल मजा कंटिन्यू फक्त.
पुढं लाव, पुढं लाव, पुढं लाव, पुढं लाव, चिंट्या के यार.
ए नको रे.
हे मानस मानस. हे माग हे. हे थांब पुढे या ए नको तिथं नाही, दरवाजा मध्ये मध्ये.
बस बस मोरया.
या साईड. गणपती बाप्पा.
ते धागा.
बस ना कमी. पाच फळं कुठे?
चला तर काय आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आता भावेश तिथं चाललोय. सो भावेश तिथं बी तुम्हाला तर माहित आहे बाप्पा येणार आहे. सो त्यांच्या इथे बी चाललोय. आपली पोरं मंडपात आहे, जरा सजावट करायची बाकी आहे, ती करून घेतात. तोपर्यंत आपण भावेशच्या इथं जाऊ, त्याच्या इथं काय बाकी असेल तर करून घेऊ. मी आणि भावेश झालो, जास्त जास्त कोणाला बोलवलं नाही आम्ही, आम्ही दोघंच जण कापी हो. तर चला आलोय तर बघूया कसं आहे काय.
तू हाय करा.
तर काय आपली श्रीषा पण आलेली आहे, ती काय बोलतच नाही.
हाय कर शिक्षा, हाय करा व्हिडिओ.
काय कर, असं कर, असं कर, असं कर.
हाय कर बाबा, हाय.
शिकली रे पोरगे. हे वरती बघ, कधी पण रागातच असतं का इथे. माझ्याकडे माझ्याकडे हास, स्माइल कर,
मामाच्या फोन मध्ये हस ग श्रीषा, हस ग बिलू, हसून दाखव ग मामाला. पोज दे, पोज दे.
पोज. हे यार
चैन घे रे बंट्याची, चैन घे.
ही चेन काढू का?
तुम्ही.
काढू बाबो, त्याच्याला नकोच बोलते डायरेक्ट.
सदा सर्वदा योग तुझा घडावा.
मोरया मोरया मी बालतानी तुझीच सेवा करतानी अन्याय माझे खोट्यान.
चला तर काय, आता आपण चाललोय भावेशचा गणपती आणायला. सो आपले सर्व मित्र वगैरे झाले, तर खास आपला अर्पित भाई बी आहे आज.
एक्स युट्यूबर. एक एक्स नको बोलू रे, एक्स नको बोलू रे यार.
भाईला टाइम भेटले आज. शुभ सर, काय पण नका बोलू, युट्यूबर तर युट्यूबरच असतो.
हा ना, हा या ना, काय माहिती यार.
सगळ्यात पहिला युट्यूबर आमचा.
हा
आता पण आहे, प्रँक वगैरे करत असतो. सो आता जरा काही कामामुळे त्यांनी बंद ठेवले, त्याला बी समजलं, परत एकदा चालू करतोय.
करू लवकरच चालू करू आपण काही दिवसांमध्ये.
सो चला चावला.
सध्या तरी काय प्लॅन नाही. काय नाही भाईचा नवीन बिझनेस तर सांग ना.
तर चला गाईज, आता आम्ही चाललोय. 4-5 जण आहेत. हा आता कसा बिझनेस चालू केला ना भाई, म्हणून जरा त्याला टाइम नाही भेटत. जेव्हा भेटेल ना भाई नक्कीच दाखवशील ना, काहीतरी युनिक करशील ना.
हा युनिक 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 येईल आता, काहीतरी चालू करीन लवकरच.
किती रुपये प्लेट आहे?
15 <laughs> ते तुम्ही धंद्यावरती या, तिथं समजेल तुम्हाला किती रुपये प्लेट आहे.
नाही भाईने दुकान टाकलं तर भाई टाइम भेटत नाही, तरी पण आपल्यासाठी टाइम काढून येतो, बाकी काय नाही.
हा
सो चला आता निघूया.
निघूया चला. लाटेचा गणपती आणू. लाटे स्माइल कर. ए लाटे, हे बघ लाटे, बघ लाटेची स्माइल बघ.
अरे यो इथे लाटे, मी तिकडे बघतोय.
हाय.
छोटा लाटे कुठे?
चल भाई घे चल.
घे बाबा, तू पण हात लाव मोठे बाया.
संतेश
दोघांनी उचला. संतोष
ये
एकट्याला कसं उचलेल?
कुणाल जा, कुणाल
नाही वजन आहे म्हणून.
संतोष
ये वजन आहे म्हणून.
राहू दे, ढोलेला घे साईडला.
त्याची कंबर गेली आता.
4 जण लागतील ना, 4 जण
मोरया आरामात रे. तर गाईज मूर्ती नेत होतो ना भाई, पाऊस यायला लागला. मस्त भावेश कुणाल मस्त भिजत भिजत चाललेत मूर्ती घेऊन. आमचे मंडळाच्या नेत्यांना पण पाऊस खूप आला, आता पण आलाय. सो आता भिजू जरासं, जाऊ दे काय नाही. मोरया जय. भिजा भिजा.
तर मित्रांनो आता आपण भावेशच्या घरी पोहोचलेलो आहे. बघू शकता गणपतीची मूर्ती पूर्ण आपल्या आतमध्ये गेलेली आहे. थोडंसं लेट झाला आम्हाला, कारण की तुम्हाला जसं माहिती आहे, आपला पहिले मंडळाला मान दिला आपण, मंडळाची मूर्ती वगैरे पहिले आणली, तिथली पूजा वगैरे केली आपण, पूर्ण आरती वगैरे पण झाली. आता इथं घरी वगैरे गणपती आणलेला आहे भाविशांच्या इथं ठेवलं आपण आतमध्ये. आता आरती वगैरे होईल आणि आता मी तुम्हाला आरतीचे वगैरे काही सीन वगैरे दाखवतो. आणि असंच आपला प्रवास आता 10 दिवस गणपतीमध्ये खूप एन्जॉय करू आपण, कारण की हे 10 दिवस जे वर्षातले काही 10 दिवस असतात हे खूप महत्त्वाचे आणि खूप आनंदाचे दिवस असतात. म्हणजे वर्षातले हे 10 दिवस ना एक साईडला आणि अख्खं वर्ष एक साईडला असं म्हणजे पकडू शकता, कारण की हे 10 दिवस म्हणजे खूप महत्त्वाचे आणि खूप चांगले आहेत आमच्यासाठी आणि खूप हॅप्पी आणि खूप मजा असेल. तुला कसे वाटतात ते 10 दिवस? नाही, मला तर खूप आवडतात. तुम्हाला कसे वाटतात गाईज तुम्ही कमेंट करा. गणपतीच्या 10 दिवसात तुम्हाला कसं वाटतं, किती मजा येते, तुम्ही नक्कीच कमेंट करा.
सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
चला तर काहीच आरती वगैरे करून झालेली आहे ना, आगमन पण एक एक नंबर झाले बाप्पांचा. चल.
नमस्कार, येतो परत जाऊन जरा.
हा ये. सो आता आपल्याला जायचं आहे आपल्या प्रियाच्या इथे. सो लवकर जायचं होतं पण जरा टाईम नाही भेटला, इथं पण जरा कामं वगैरे होती ना म्हणून. तर आता प्रियाच्या इथं जाऊ, त्यांचं बी गणपती वगैरे बघू. डेकोरेशन तर आपणच केलं, तुम्हाला माहिती आहे. सो चला निघे जायला. तर काहीच आलो तर प्रियाच्या इथे मस्त दर्शन वगैरे करू. काय बोलतो बाबू?
लवकर आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं.
हा मग हा
लवकर आले. आला तू?
हिरो दिसते रे तू.
तुला बघू शकता किती लवकर आले आमचं मग. कोणी एवढं लवकर येऊ शकतो का?
लवकर आलो म्हणजे ते काय काय नाही, 12:30 वाजले दुपारचे.
नाही सर, मस्त.
तर चला दर्शन वगैरे करू, मग जाऊ आपण.
लालबागचा राजा तुमचं कुठला गणपती दाखव, फोटो काढले ना दाखव ना, दाखव.
आमचं चिंतामणी आहे. कुठे ठेवू रे?
ठेव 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 ठेव.
चला तर काय जातात, निघलो घरी जायला. सो बघू आज कुठं कुठं जायचं काय, जास्त कुठं जायचं नाही आपल्याला, जरा काम आहे तर करून घेऊ. निघलो मस्त, जेवलो खावलो आणि निघलो. चला बघू आता काय ते. तर काय आपलं सर्व काम करून झालेलं आहे, जे आपल्याला करायचं होतं ते सर्व कामं सगळं म्हणजे सगळंच करून झालं आहे. सो आता आपल्याला कुठंच जायचं नाही, फक्त आता मंडपात आपल्या बाप्पांजवळ थांबायचं आहे. सो जरासं मजा मस्ती मजा मस्ती चालूच आहे आपली, तुम्ही बघतच असाल ब्लॉगमध्ये. सो बघू आता पुढे काय काय नाही, नक्कीच बघा भेटेल किती मस्ती काय सर्व काय दाखवायचा प्रयत्न तर करतोय मी, तरी पण एकदा कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. सो सर्वांचे इथं गणपतीत तर सर्वजण खूप खुश असतील. तुम्हाला जर आपल्या आरपी भावाने सांगितलं असेल किती मजा येते किती नाही.
खरंच सिरियसली. चला नाही. चला तर काही संध्याकाळच्या वाजलेत, 6:45 वाजलेत. सो मी आणि कुणाल, भावेश आम्ही तिघे जण चाललोय आपल्या जितूच्या इथे दर्शनाला. सो त्यांनी बोलवलेलं तर आम्ही चाललोय. बघू आता किती टाइम लागतो भाई. ट्रॅफिक नाही लागली पाहिजे, ट्रॅफिक लागली नाही ना लगेच जाऊन येऊ. इथं पण आरती घ्यायचा टाइम झालेला आहे. तर आपली पोरं आहेत तशी. तर बघू आता किती टाइम लागतो, किती नाही. फक्त ट्रॅफिक नाही लागली पाहिजे एवढंच, बाकी काय नाही. तर चला निघतोय आता आम्ही दोघं. भाव्या गेल्या अशोक सोबत. चला यो बघा. चला तर काय फायनली पोहोचले जितूच्या इथे. का बोलतो याने स्वागत केले आमचं बघा. हल, हल. मी नाही घाबरत. चला आरती घ्या चला. डायरेक्ट आरतीच्या टायमालाच पोहोचलो भाई. दम तर लागला पण काय नाही विषय. तर भाई जितू आमच्या मागच लागले, नको नको करतो तरी पण जबरदस्ती करते. नको आता आम्हाला तुला माहित आहे ना, मी ते काहीतरी सांगले ना तुझ्या कानात, नको ना. नेक्स्ट टाइम तू आमच्या इथे नंतर बघू. तरी पण घेऊन चालले. ठीक आहे ठीक आहे बोलतो, तरी पण घेऊन चालले. <laughs> चल जा, चल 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 बाय. चला तर काही दर्शन वगैरे करून झालेलं आहे जितूच्या इथं. आता मामाच्या इथं जायचं का? हा, सो मामाच्या इथं पण जायचं आपल्या आगासनला. आज जाऊन जाऊ कुणालच्या मामाच्या इथं. नाही भाई किक मारता येत नाही गाडीला भाई. थांब, मला ज्याचं काम त्यानेच करावं. थांब, जागेत चालू करतो सोड. हा नाही घे, नाही होणार. दे इकडे सोड. गाईज बघा मी कसं मारतोय. एक पोहोचला तर मामाच्या इथं, कोणाला मामाच्या इथे. सो बघू आरती वगैरे करून लगेच निघायचं. नुसतं फोनवर फोन करतात. तुला कसं वाटतं?
हो, निघायला लागेल हा, दिव्यामध्ये काय मजा आहे सारखं.
तुला मजा आली का दिव्यामध्ये? का यो डेकोरेशन कुणालनेच केलं ना मामीने केलं बघा. कसं वाटतं? खाला सकाळी खाला. बाबू नुसती मस्ती करते. तर गाईज आता निघलोय मस्त दर्शन वगैरे करून. बघू आता मंडळात जाऊ डायरेक्ट मंडपात.
बघू काय काय नाही. आणि पुढे आपल्याला अजून हे अजून बरंच काहीतरी करायचं ना रे?
तयारी तयारी अजून लय तयारी बाकी आहे.
तयारी वगैरे. नाही, तयारी बाकी आहे, बरोबर बोलला. आता आलोय भाई, टाइम भेटला तर पहिल्या मित्रांच्या घरी जाऊ दे गणपतीला. बघू उद्या कुठे जायचं असेल तर ते नक्कीच सांगेन. पहिलं मित्रांकडे जाऊन बघू काय आहे, काय नाही, नंतरचा नंतर विषय. चला तर काहीच आम्ही आता चाललोय चिंदी मार्केटला. सो कपडा जरा कमी पडलाय ना, त्यामुळं. काय रे बाब्या, कोयता खाली आहे ना, आम्ही इकडे इकडे बघतोय. सो थोडासा कपडा कमी पडलाय, तो आम्ही आणायला चाललोय. लाईटिंग वगैरे पण लावले. तुम्हाला बोललेलो अजून थोडं काम करायचं बाकी आहे, ते आम्ही आता करूनच घेतोय. तर चला जाऊया चिंदी मार्केटला ना, बघू कपडा आणू.
भेटला ना कोयता आपला.
कोणाकडे होता? कसं काम नाही, कोणाकडे होता नाही लगे बंट्या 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 करतात. तर गाईज फायनली पोहोचलोय कपड्याच्या इथं, म्हणजे चिंदी मार्केटला. सॉरी, मार्केट नाही, एक दुकानच आहे. तर असं मी पहिल्यांदाच करतोय मिररमध्ये. हे बघा आलोय. हा हा, तोच तोच.
एकच द्यायचा तर व्हाईट मध्ये कॉम्बिनेशन द्यायचं.
कॉम्बिनेशन घे ना व्हाईटमध्ये. हे बघा, गोडाऊन आहे इथं चिंध्यांचा. बघू आता कुठला पटतो बाईचा. चला तर काहीच आम्ही कपडा वगैरे घेतलेला आहे मस्त, जास्त लांब फिरायची गरज नाही लागली. असं बघा, जांभला आणि पांढऱ्या कलरचा घेतलाय. हो नाही हो गाईज, मंडपात आलाच ना भाई.
हे आलतो.
10 ते 12 दिवस झालं जसं गणपतीचं डेकोरेशन, म्हणजे आम्ही मंडप
नाही गाईज, पोर मंडपाचा काम मी नाही केलाय.
अरे खोटं बोलायची भेदा असतं भाई. आज आलाय भाई, आज आलाय, सगळं काम झाल्यावर आलाय भाई.
तर गाईज, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? बंटी भाऊला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, भाऊ बोलला ते करावंच लागेल भाई, करा. चला निघूया जायला. चला तर काही आताच पोहोचलो मंडपामध्ये, सर्व सामान वगैरे काय दिलाय, तर आपण जाऊया आता बाईच्या इथे. सकाळपासून गेलोच नाही, एकदा गेलो तर त्याच्यानंतर गेलोच नाही. सो जाऊया मस्त, तर फ्रेश वगैरे हो, नंतर बघू. तर गाईज बघा, पोरं आता आले जेवायला, शॉप वगैरे बंद करून वरतून बसले त्या साईडला. करण, प्रेम, हे बघा.
अजून कोणला?
अजून जेवायचं बाकी आहे, मी अजून काही जेवलो नाही, तर लगेच जेवून घेतो.
भूक लागले बाई काम करून करून.
दे दादा.
या हे बघा कसं बोलतो फालतू, हे असं चालतंय काय तुम्ही सांगा. चला तर काय आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.